आहेत, तर नगरसेवक पदासाठी सुद्धा अतिशय चुरस वेगवेगळ्या नगरपालिका आणि पंचायतींमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
तर सासवडमध्ये भाजपच्या आनंदी जगताप नगराध्यक्षपदी विराजमान झालेल्या बघायला मिळत आहेत. दोनशे अठ्ठेचाळीस कल सध्या समोर येत आहेत. मात्र कोकणामध्ये काय घडलंय? वेंगुर्ल्यात दीपक केसरकरांना मात्र धक्का बसतोय, शिंदेना धक्का बसतोय, कारण भाजपने सात उमेदवार त्यांचे जिंकलेले आहेत, तर शिवसेनेला अवघ्या एका जागी विजय मिळवता आलाय. तर एकशे सहा ठिकाणी भाजप आघाडीवर, शिवसेना चव्वेचाळीस, राष्ट्रवादी अडतीस, दोनशे अठ्ठेचाळीस कल सध्या हाती आहेत. काँग्रेस अठरा, राष्ट्रवादी Sharad Pawar दहा, ठाकरेंची सेना नऊ, इतर तेवीस. धरणगाव, धरणगावातले अपडेट. मुखेड, शिंदेचे स्वीय सहाय्यक बालाजी खतगावकर यांना यश मिळताना दिसतंय. मुखेडमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार जिंकलेले आहेत. स्वीय सहाय्यक बालाजी खतगावकरांनी ही कामगिरी करून दाखवली आहे.
त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेसाठी मोठं यश, गुलाबराव पाटील यांना धक्का बसलेला आहे. वैशाली भावे या पिछाडीवरती आहेत. तर जेजुरीमध्ये अजित पवारांचे जयदीप बारभाई हे विजयी झालेले आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं जेजुरीमध्ये एक मोठं यश मिळवलेलं आहे. जयदीप बारभाई यांचा विजय पाहायला मिळतोय पुण्याजवळच्या जेजुरीमधनं. तर ही टॅली सुद्धा आपण पाहतोय, कुणाला किती लिफ्ट मिळालाय जागांच्या बाबतीमध्ये, कारण हा रोपवे आपल्याला दिसतोय, त्यामुळे कुणाला किती मोठा लिफ्ट.
हा.
जेजुरीचे अपडेट आपण मगाशीच सांगितलेले आहेत, एकशे सहा.